सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. पत्रिकेतल्या सहाव्या स्थानामध्ये राहू मंगळ युती काय फळ देते पाहू. काय पाहिलं जातं? छोटे अपघात, छोट्या शस्त्रक्रिया बघितल्या जातात, हाताखालचे नोकर बघितले जातात आणि मानसिक त्रास बघितला जातो. या स्थानामध्ये राहू मंगळ युती असेल तर अशा व्यक्तीला काही वेळा अत्यंत अकस्मातपणे छोट्या शस्त्रक्रियांना आणि अपघातांना सामोरं जावं लागतं. एखाद्या व्यक्तीच्या शरीराची होणारी चिरफाड ही मंगळ दाखवतो. षष्टम स्थानामध्ये राहू आणि मंगळ युती असेल तर अशा व्यक्तीवर काही वेळा शस्त्रक्रिया होतात. अपघातानं शरीर कापलं जाणं, फाटलं जाणं किंवा शस्त्रक्रियाद्वारे एखाद्या शस्त्रक्रियेचा विचार करताना ते कापलं जाणं, ह्या सगळ्या गोष्टी पत्रिकेतल्या सहाव्या स्थानामध्ये राहू मंगळ युतीमध्ये होऊ शकतात. या स्थानावरनं हाताखालचे नोकर पण बघितले जातात. ज्यांच्यावर विश्वास ठेवून आपण व्यवसाय वाढवण्याचा विचार करतो अशा हाताखालच्या नोकरांच्या बाबतीत विशेष काळजी पत्रिकेतल्या षष्टम स्थानामधल्या राहू मंगळ युतीतल्या लोकांनी करावी. काही वेळा धोका मिळणं, षडयंत्र रचलं जाणं, कारस्थान रचलं जाणं अशा गोष्टी होऊ शकतात. ज्यांच्या ज्यांच्यावर विश्वास ठेवून आपण व्यवसाय करतो त्या व्यक्तींची विश्वास पात्रता पत्रिकेतल्या सहाव्या स्थानामध्ये राहू मंगळ युती असेल तर जरूर तपासावी, हा सल्ला मी नक्की देईन. इथं वाहन चालवताना थोडीशी विशेष काळजी घ्यावी, हाही भाग महत्वाचा. राहू आणि मंगळ या दोन स्थानात युतींमुळे त्या स्थानामध्ये या अशा विचित्र घटनाद्वारे तुम्हाला त्रास होऊ शकतो. तर राहू मंगळ युती पत्रिकेमध्ये षष्टम स्थानामध्ये असेल तर विशेष काळजी घ्यावी. हाताखालच्या नोकरांकडनं धोका मिळणार नाही याची काळजी, दक्षता घ्यावी, सावध राहावं. आणि वाहन आणि त्याच्या तत्संदर्भात काही गोष्टी ज्या होतात अपघाताच्या संदर्भात त्याची विशेष काळजी घ्यावी, हा सल्ला मी नक्की देईन. तुर्तास इतकं, धन्यवाद.